मंगळवार पेठ येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे अभिनंदन करण्यासाठी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने जल्लोष. पाकिस्तानमधील अतिरेक्यांच्या तळावर भारतीय सेनेने यशस्वी हल्ला करून अतिरेक्यांचा खात्मा केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मंगळवार पेठ पोलीस चौकी येथे बुधवारी दुपारी बारा वाजता जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम या घोषणांनी जयघोष केला. या प्रसंगी पाकिस्तानी लष्कर प्रमुख मुनीर, पाकिस्तानी झेंडा आणि अतिरेक्यांचे फोटो रस्त्यावर टाकून त्यांना जोडेमारो करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख महेश धाराशिवकर, जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, शहर समन्वयक संताजी भोळे, लहू गायकवाड, विजय पोकाळे, संदीप बेळमकर, सोमशंकर कंटीमठ, सूरज रेवणकर, दिगंबर पालनकर, अनिल बिराजदार, नागराज कंदकूर, ऋषिकेश धाराशिवकर, योगेश कंटीमठ, राजेश हेबळे, राहुल वांगी, अमय कळसकर, मनोज कामेगावकर, पिंटू कानेगावकर, धनंजय तपासे, संतोष पोद्दार, गणेश गडकरी, अमोल मासाळ, निलेश हंचाटे, सूरज दीक्षित, कालू राय आदी शिवसैनिक पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतीय पराक्रमी सेनेनं पाकिस्तानमधल्या अतिरेकी तळांवर हल्ला करून ते नेस्तनाबूत केलेले आहेत. कितीतरी अतिरेक्यांना यमसदनी धाडलेलं आहे, त्यांचा खलास केलेला आहे. अशा शूर सेनेचं आम्ही अभिनंदन करतो. त्याबरोबरच या संकटाच्या वेळी संपूर्ण राजकीय पक्ष माननीय पंतप्रधानांसोबत होते आणि हा भारतीय एकतेचा विजय आहे. आणि मला वाटतं की या पद्धतीने जर भारतीय एकत्र राहिले तर कोणाचीही हिंमत होणार नाही की भारताकडे वाकड्या नजरेने पाहायची. मी शिवसेनेच्या वतीनं, उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं मी पंतप्रधानांचं अभिनंदन करतो.
काल मध्यरात्री आपल्या शूर जवानाने पाकिस्तानमध्ये जाऊन अतिरेक्याच्या तळावर हल्ला केला आणि शेकडो अतिरेक्यांना मारल्याबद्दल मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शूर जवानाचं अभिनंदन करतो. गेला पंधरा दिवस झाला आपल्या भारतातील पर्यटक सत्तावीस लोक मारले गेल्यानंतर देशामध्ये एक प्रक्षोभक माजला होता, परंतु पंधरा दिवसांनी का होईना पण आपल्या भारताच्या सैनिकांनी त्यामध्ये घुसून आपल्या ज्या सत्तावीस शहीद झालेले आहेत नागरिक त्यांचा बदला घेण्यात.